नेहरू घरानं, काँग्रेस घरानं तुम्हाला चालते काय? नेहरू घरानं, काँग्रेस घरानं तुम्हाला चालते काय? बाबासाहेबाचं घरानं तुमच्या डोळ्यात सलते काय? बाबासाहेबाचं घरानं तुमच्या डोळ्यात सलते काय? नेहरू घरानं, काँग्रेस घरानं तुम्हाला चालते काय? अन बाबासाहेबाचं घरानं तुमच्या डोळ्यात सलते काय? खाता रे बापाचं, प्रचार करताना दुसऱ्याचा. खाता रे बापाचं, प्रचार करताना दुसऱ्याचा. असं खोटं वागून तुमचं भलं होईन काय? आंबेडकर घरानं तुमच्या डोळ्यात सलते काय? अन आंबेडकर घरानं तुमच्या डोळ्यात सलते काय? वाला मी डाला शानवाला, नखऱ्यात याची सारी शान. बाई मी झाली हैराण. गोरा गयाचा रंग, फुलपॅन्ट नेशे तंग. गोरा गयाचा रंग, फुलपॅन्ट नेशे तंग. गालामंदी मसाल्याचे पान. बाई मी झाली हैराण. गोरा गयाचा रंग, फुलपॅन्ट नेशे तंग. गालामंदी मसाल्याचे पान. बाई मी झाली हैराण. ऐक मी सांगते तुला, अग लक्ष ठेव माझ्या बोला. जीव झाला माझा बावरा, नको जाऊ तू ग मायरा. मॅट्रिकची ते शाळा हाव मी शिकलेला, दैवाचा पडला घाला, नोकरी ना मी बेमजला. एकच उपाय मिलिटरीचा खरा, नको जाऊ तू ग मायरा. अग माहेराला जाशील, घराचं कैसे करशील, नसे यांना कोणाचा सहारा, नको जाऊ तू ग मायरा. की करो जय भीम की, रमा और भीम की, आरती करो गौतम की. आरती करो जय भीम की, करो जय भीम की, रमावर भीम की, आरती करो गौतम की. दीन दीन के रखवाले गौतम, समता के सितारे गौतम. दीन दीन के रखवाले गौतम, समता के सितारे गौतम. घर घर में उजाले गौतम, घर घर में उजाले गौतम, गौतम बुद्ध धर्म की आरती करो गौतम की, आरती करो गौतम की. वर्ण वर्म के भेद मिटाए, जातीयता का रोग हटाए. वर्ण वर्म के भेद मिटाए, जातीयता का रोग हटाए. एक मानवता युवार बनाए, एक मानवता युवार बनाए. सिद्धार्थ गुरु आगम की आरती करो गौतम की, आरती करो जय भीम की, करो जय भीम की, रमावर भीम की आरती करो गौतम की. निर्मल मन है ससने की का, दीप लगावो शिखवर्धन का. निर्मल मन है ससने की का, दीप लगावो शिखवर्धन का. ध्यान करो तुम्ही पंचशील का, ध्यान करो तुम्ही पंचशील का, चरणी सारे आगम की आरती करो गौतम की, आरती करो जय भीम की, करो जय भीम की, रमावर भीम की आरती करो गौतम की. हे वै कवि नामदेव का कहना, तन मन धन से करो प्रार्थना. हर हर दिन ज्योत लगाए रखना, हर दिन ज्योत लगाए रखना, ज्योत बुद्ध धर्म की आरती करो गौतम की, आरती करो गौतम की. जय भीम.
ते आधीच आहे की नाही? आधी आहे तर लोकांनी हेच व्हिडिओ घे आधीची.
हं?
आधीच घे म्हटलं.
जशी तलवारीची धार माझ्या भीमाची लेखणी, जशी तलवारीची धार, या तलवारीच्या धारीन केले मनुस्मृतीवर वार. या तलवारीच्या धारीन केले मनुस्मृतीवर वार. मोठ्या मोठ्याला झुकवलं, अडाण्याले व शिकवलं. मोठ्या मोठ्याले झुकवलं, अडाण्याले व शिकवलं. अशी माझ्या भीमाची लेखणी, जशी तलवारीची धार, तलवारीच्या धारेन केले मनुस्मृतीवर वार, मनुस्मृतीवर वार. मोठ्या मोठ्याले झुकवलं, अडाण्याले व शिकवलं. मोठ्या मोठ्याले झुकवलं, अडाण्याले व शिकवलं.
रमाबाई म्हणते बाबासाहेबाले, बाबासाहेबा म्हणले म्हणते का हो सरे लोक पंढरपूरले जातात, तुम्ही म्हणजे पंढरपूरले एक वेळ न्या. बाबासाहेब रमाबाई म्हणतात, रमा अगं कशाला तिथं चालतं, काय तिथं धडगत आहे? नाही म्हणत रमाबाई म्हणते, मला पंढरपूरले जायचंच आहे. बरं म्हणते बुवा. मला जाऊ द्या पंढरपूरला, मला जाऊ द्या पंढरपूरला, शब्द रमाईचे, शब्द रमाईचे मनोगत वळल्या भीमरायाचे, शब्द रमाईचे मनोगत वळल्या भीमरायाचे. पंढरपूरच्या देवदर्शना लाख लोक जाती, मलाही जाण्या साहेब तुमची असावे संमती. अहो मलाही जाण्या साहेब तुमची असावे संमती. माझ्या मनाला मिळेल शांती, माझ्या मनाला मिळेल शांती, वेळ अंतरीचे, वेळ अंतरीचे रमाई सांगे देवभक्ताचे, वेळ अंतरीचे रमाई सांगे देवभक्ताचे. हळूच बाबा रमाच म्हणती नको करू घाई, आपण वेळे पंढरपूरच्या लायकीचे नाही. नशे ना तिथे धडगत काही, नशे ना तिथे धडगत काही, खोट्या नशिबाचे, खोट्या नशिबाचे ग आपण अस्पृश्य जातीचे, खोट्या नशिबाचे ग आपण अस्पृश्य जातीचे. भोळ्या रमान बाबाचे बोले मनात पटविले, तुमच्या बरोबर हाय म्हणून मी हातही जोडिले. अहो तुमच्या बरोबर हाय म्हणून मी हातही जोडिले. कधी न म्हटले पुढे रमान देवदर्शनाचे, देवदर्शनाचे मनातून काढिले कायमचे, देवदर्शनाचे मनातून काढिले कायमचे. रमा तुझी इच्छा पुरी ठेवणार नाही, नागपुराची मी करील पंढरी सोडणार नाही, नागपुराची मी करील पंढरी सोडणार नाही. थया थयान येईल जनता, थया थयान येईल जनता, बोलही बाबाचे, बोलही बाबाचे कवनी ऐका हरिचंद्राचे, बोलही बाबाचे कवनी ऐका हरिचंद्राचे. धन सिद्धो यशोधराव सिद्धार्थ मान्यानी तथागत सिद्धार्थ मान्यानी ओवाळू आरती अर्पुनी, ओवाळू आरती अर्पुनी सदा तव चरणी, तथागत सदा तव चरणी. सारनाथला धम्म निर्मिला हो जग कल्याण, तथागत हो जग कल्याण. पंचशील अष्टांग मार्ग, पंचशील अष्टांग मार्ग नष्ट करी अज्ञान, तथागत नष्ट करी अज्ञान. शील प्रज्ञा मैत्री करुणा समता शांतीचा जगिया, समता शांतीचा प्रचार करण्या संघ थापिला, प्रचार करण्या संघ थापिला भिक्षू भिक्षुनीचा संघ, भिक्षू भिक्षुनीचा. आम्रपाली कुशा विशाखा परकुदीचा उदार झाला, परकुदीचा उदार. उदारिले पटाचारा, उदारिले पटाचारा विसरे दुःख पार, मनाचे विसरे दुःख पार. चिंचेने संकटी लोटण्या केले बहुयत्न, तथागत केले बहुयत्न. शांत मनाने संकटाचे, शांत मनाने संकटाचे केले उच्चाटन, प्रसंगी केले उच्चाटन. अंगुलीमाला मानव हिंसका नमविले चरणी, नसका नमविले चरणी. धम्म तत्व वर्णिले तयानी, धम्म तत्व वर्णिले तयानी भिक्षू होऊनी, प्रचारक भिक्षू होऊनी. प्रसन्न जितमित बिंबीर सारा धम्मबोध दिसला, तथागत धम्मबोध दिसला. राष्ट्रपाल वैभवा त्या गुणी, राष्ट्रपाल वैभवा त्या गुणी बौद्ध भिक्षू बनला, प्रचारक बौद्ध भिक्षू बनला. पचरंगी ध्वज गगनी फडके धम्म तोरई, तथागत धम्म तोरई. समानतेचा धम्म सेहा, समानतेचा धम्म सेहा, जाती व्यथा नाही यात हे जाती व्यथा नाही. रोज प्रार्थना गावो गाई बौद्ध संघात, होतसे बौद्ध संघात, काया वाचा शुद्ध राई, काया वाचा शुद्ध राई, शुद्ध राई चित सदाये शुद्ध राई चित. धम्म पाळता अज्ञानाला होई ज्ञान प्राप्ती, सत्वरी होई ज्ञान प्राप्ती. मैत्री भावना जागृत होई, मैत्री भावना जागृत, करुणामय वृद्धी त्याचे करुणामय वृद्धी. कोठी मुखाने वर्ण महिमा, महिमा परंपा तथागत महिमा परंपा. पंचशील पाळतो तयाचे, पंचशील पाळतो तयाचे, जीवनाचा उद्धार होतसे जीवनाचा उद्धार. भीम कृपेने सद्धम्माचा मार्ग आम्हा दिसला, प्रकाशिक मार्ग आम्हा दिसला. ओ वाळू आरती तुळशीराम, ओ वाळू आरती तुळशीराम, कविया तृणवाला उपासक कविया तृणवाला. रोज वंदना मी पाली, गाते मुखाने रोज वंदना मी पाली. संगात गेली बाई मी उपासिका झाली, संगात गेली बाई मी उपासिका झाली. जुने देव धर्म मी सोडले ग सारे, आज अंगी भरले माझ्या धम्माचे वारे, आज अंगी भरले माझ्या धम्माचे वारे. शील अहंकार सर्व अंगावर लाली, संगात गेली बाई मी उपासिका झाली, संगात गेली बाई मी उपासिका झाली. चार उपवास मी पाळीते नेमाने, चार उपवास मी पाळीते नेमाने, सुखी जीवनाचा मार्ग दाविला अभिमान, सुखी जीवनाचा मार्ग दाविला अभिमान.
शील अहंकार सर्व अंगावर लाली, संगात गेली बाई मी उपाशी का झाली. त्या बाबा भीमाने त्या दिलेल्या प्रतिज्ञा, पालन करून पाळीन बाबाची आज्ञा, पालन करून पाळीन बाबाची आज्ञा. ते दिल्या आम्हाला 56 साली, ते दिल्या आम्हाला 56 साली. संगात गेली बाई मी उपाशी का झाली, संगात गेली बाई मी उपाशी का झाली. त्या बाबा म्हटलं नाही, त्या दिलेल्या प्रतिज्ञा पालन करून पाळीन बाबाची आज्ञा. तिरीरत्न बिना नाही जेगी कोणी वाली, संगात गेली बाई मी उपाशी का झाली, संगात गेली बाई मी उपाशी का झाली. भीमापुरे भेटली रे तुझची नरम, जे भीमण्याची तुला वाटते शरम. भीमापुरे भेटली ना तुझची नरम. हटेलीत जाऊनी खात गरमा गरम, जे भीमण्याची तुला वाटते शरम. मण्याची गरदण्याची काळ्या मण्याची पदबाई सन्मानाची गळ्यात, साऱ्या जगाचं वैभव माझ्या कुंकवाच्या टिळ्यात, साऱ्या जगाचं वैभव माझ्या कुंकवाच्या टिळ्यात. पती सुखात माझं सुख, याला बघून लागते भूक. पती सुखात माझं सुख, यांना बघून लागते भूक. याची सावली झाली बाई हारून गेलं दुःख, याची सावली झाली बाई हारून गेलं दुःख. गर्दन्याची काळ्या मण्याची, गर्दन्याची काळ्या मण्याची पदबाई सन्मानाची गळ्यात, साऱ्या जगाचा वैभव माझ्या कुंकवाच्या टिळ्यात.
खांद्याशी लावणी खांदा, डोईवर वाईल वज. खांद्याशी लाईन खांदा, डोईवर वाईल वज, डोईवर वाईल वज. गरिबीची नाही लाज, डोईवर वाईल वज, गरिबीची नाही लाज. धन दौलती कमावली, धन दौलत म्या कमावली, माझ्या मनगटाच्या चुळ्यात. साऱ्या जगाचे वैभव माझ्या कुंकवाच्या टिळ्यात, साऱ्या जगाचे वैभव माझ्या कुंकवाच्या टिळ्यात. पिठलं ही भाकर म्हणे दुधा साखर, पिठलं ही भाकर म्हणे दुधा साखर. अमृताची ही गोळी भरली, अमृताची गोळी भरली त्या बिनतेलाच्या मळ्यात. साऱ्या जगाचं वैभव माझ्या कुंकवाच्या टिळ्यात, साऱ्या जगाचं वैभव माझ्या कुंकवाच्या टिळ्यात.